काल परवाच्याला नगर नारायणगडावरती उन्हात पाहणी झाली, तिथं खूप फिरणं झालं नऊशे एकरमध्ये त्या. त्यानंतर बीड जिल्ह्याचा दौरा, परभणीचा दौरा, हिंगोली आणि त्यानंतर जालना जिल्ह्याचा दौरा सलग झाला आणि खूपच अति शरीरात त्रास झाला. त्यामुळं काल दौरा सुरू होता गेवराई तालुक्यातल्या बोरगाव इथं अचानक घाम यायला लागला, जसं अंग थरथर कापायला लागलं, काय व्हायला काहीच कळत नव्हतं. त्यामुळं मग कालचे दौरे रद्द करून संभाजीनगरला गॅलक्सीमध्ये ॲडमिट झालं. आता तब्येत बरी, का काळजी करायची गरज नाही. माझ्या बांधवांना सांगणं गरजेचं होतं ते सांगितलं. आणि आता पाचव्या टप्प्यातसुद्धा निवडणूक आहे. या पाचव्या टप्प्यातल्या निवडणुकीत आणि इथून पाठीमागे झालेल्या टप्प्यातही आपण, मी किंवा माझ्या समाजानं कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो किंवा अपक्ष असो किंवा कोणी कुठले असू द्या, कुठले दुसरे धरा तुम्ही वंचित असतील, सगळे कोणालाही आम्ही पाठिंबा दिलेला नाही. समाजाच्या खांद्यावर जबाबदारी, समाजानं ज्याला सहकार्य त्याला सहकार्य करावं, म्हणजे कोणालाच नाही. नाशिक जिल्ह्यातसुद्धा काही ठिकाणी अशा पोस्ट फिरल्यात की मी पाठिंबा दिला, मी कोणालाच पाठिंबा दिलेला नाही किंवा माझ्या समाजानं पण नाही. समाजाला जे करायचं ते त्यांनी करावं, फक्त आपल्या समाजात फूट नको हे सगळ्या बांधवांनी लक्षात घ्यावं. आपण टिकून राहायचं, ही निवडणूक येत असती जात असती, कुठेही काहीही होऊ नये, नाराजा होऊ देऊ नका, ही माझी समाजाला विनंती आहे. कारण दुसरा निवडून येऊन जाईल, आपल्यात नाराजी नको. म्हणजे नाशिक जिल्ह्याविषयी पण आणि सगळ्या जिल्ह्याविषयी पण सांगतोय की आपण कोणालाच पाठिंबा दिला नाही, सगळे बांधव आपले. त्यामुळं मी या निवडणुकीतून बाहेर असल्यामुळं ना माझ्या समाजाने कोणाला दिला आहे ना मी कोणाला पाठिंबा दिलेला आहे, कुठंच दिलेला नाही आहे, हे स्पष्टपणानं सांगतो. हे सगळ्यांना समजून घ्यावं. पण हे पाचव्या टप्प्यातली निवडणूक हे मायबाप मराठा समाजाने भावनिक होऊ नका, हे माझं तुम्हाला विनंतीपूर्वक सांगणं आहे. मराठा समाजाला भावनिक होऊ नका. हे चार दिवस येतील, चपलासकट पाय पडतील, पुन्हा विसरून जातील. त्यामुळं आपल्या लेकरांच्या बाजूनं राहा. आपल्या लेकराच्या अंग आरक्षणाची बाजू कोण बोलतंय, सगळ्या स्वऱ्यांची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच आहे हा कायदा पारित करतोय, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. मग मुंबईपासून, पालघरपासून, ठाण्यापर्यंत, तिथपासून तर धुळेपर्यंत, नाशिकपर्यंत सगळ्या पाचव्या टप्प्यातल्या असणाऱ्या मराठा समाजाला सांगतो, लेकरं डोळ्यासमोर ठेवा. आपल्या लेकराला शिक्षणात अडचण यायला लागली, नोकरीत अडचणीत यायला लागली, रोजगार मिळाला नाही आपल्या लेकरांना, नोकऱ्या मिळत नाही आहेत. चार दिवस भावनिक होऊन कोणाच्याही मागं पळू नका. आपल्या लेकरं डोळ्यासमोर ठेवा. शहरी भागातल्या मराठा बांधवांनाही जाहीरपणानं सांगतो, आयुष्यभर तुम्ही कष्ट करून लेकरं शिकवले तुमचे, त्या लेकरांना न्याय मिळाला पाहिजे. आरक्षणाशिवाय पर्याय नाही. आपल्या लेकरांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी एकतर्फी एका ताकदीनं उभे राहा. तुम्हाला ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण ह्यावेळेस एक जीवानं स्वतःचे लेकरं डोळ्यासमोर ठेवून लेकराचा अन्याय विसरू नका, आपल्याला झालेला त्रास विसरू नका आणि ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला पाडा, पण इतकं ताकदीनं यावेळेस पाचव्या टप्प्यातलेही सगळ्यांकडे बारकाईने लक्ष ठेवून ताकदीनं सगळ्यांना पाडा, ही माझी विनंती आहे. कारण लेकरं उघडे पडू देऊ नका. हे चार दिवस येतील, पाय पडतील, त्यांच्या एकदा निवडणूक झाली की पुन्हा ती विसरून जातील, आपल्याला कोणी विचारणार नाही. एकजूट दाखवा, मतात ताकद मराठ्यांनी दाखवा, ही सगळ्यांना माझी विनंती.
कालची काल जाहीर झाले की नारायणगडावर जी तुम्ही सभा घेणार होता ती स्थगित करण्यात आलेली आहे, रद्द करण्यात आलेली आहे. काय नेमकं कारण आहे?
आज ज्यावेळेस मार्चमध्ये मी तयारी करा सगळ्यांना सांगितलं होतं, बैठक पण तिथं मोठी घेतली होती, त्याप्रमाणे काही कारणास्तव त्या बांधवांना काही कामानिमित्त नसेल तयारी झाली, परंतु त्यावेळेस पाणीसुद्धा होतं, अनेक होतं, पण त्यानंतर कडक दोन महिने उन्हाळा गेल्यामुळं बीड जिल्ह्यात प्रचंड दुष्काळ आहे आणि तिथं आज रोजी जर बघितलं तर साधी एक बांबूसुद्धा ठोकलेला नाही किंवा बल्लीसुद्धा नाही, काहीच तयारी नाही. आणि आंतरवलीत एक दोन करोडच्या आसपास समाज आला होता, तरी पण हाल झाले होते समाजाचे. ते आमच्या डोळ्यासमोर आहे चित्र. माझा समाज आता एक झालेला आहे, मग एक झालेला असून पुन्हा आपण आठ जूनला सभा ठेवली. मराठा ताकदीने यायला लागला होता. सहा करोड मराठा जर तिथं आला असता तर समाज गैरसोय व्हायला नको होती, समाज माझा तरफडायला नको होता. आणि समाजाने मला परत म्हणले असते, तुम्हाला जर माहीत होतं तिथं तय काहीच तयार नाही तर आम्हाला सांगायचं ना, आपण पुढं घेतला असता, हाल नसते झाले समाजाचे. म्हणून मी हट्टी नाही, सभा झालीच पाहिजे, हाल झाले तरी चालते पण झालीच पाहिजे असला हट्टी मी नाही आहे. तिथं काही सुविधा नसल्यामुळं त्यांनीच सांगितलं बीडकरांनी की आम्हाला ह्या वीस दिवसात काहीच होत नाही आहे. मी आधीच म्हणलं होतं की तुम्ही दोन अडीच महिने तयारी करा, परंतु त्यांना दोष द्यायचा नाही, ते आपलेच बांधव आहेत. चार पावलं मागे सरकले म्हणून काय फरक पडत नाही. पुन्हा ताकदीने याच्यापेक्षा डबल ती सभा होईल. आता पुढं ढकलली, आठ जूनला नारायणगडावरती सभा होणार नाही, ती पुढं ढकलली. त्याला अनेक कारणं आहेत, पाण्याचे पण अडचणी आहेत, खूप अडचणी होत्या तिथं, काटे आहेत भरपूर, काट्या पण होत्या, झाडं झुडपं पण खूप आहेत, ती साफसफाई तिथं कमी आहे, त्यामुळं समाजाच्या आपल्या आया बहिणी करोडो संख्येने जाणार होते, लेकराचे हाल व्हायला नको होते की त्यांना ही अन्याय सहन होत नाही. बीड तर बीडच नाही तर मराठवाड्यात राज्यातल्याही लोकांना तो अन्याय सहन होईना. त्यामुळं तुम्हीच थोडं दोन्ही जातीत शांतता राहील याच्यासाठी तुम्हीच शहाणे व्हा, तुम्हीच समाजाला सांगा की बाबा हो शांत राहा. मी समाजाला सांगतो की काही शाणे बांधवांचं ऐकलं पाहिजे, कारण त्यांच्यावरची आता वेळ गेलेली, त्यामुळे ते गुरगुर करणार आहेत. मराठा समाजावरती कोण कोण अन्याय करतोय, कसा कसा करतोय, कशाच्या माध्यमातून करतोय, प्रत्यक्ष जाणून बुजून मराठ्यांना खवळून घेतात का, मराठ्यांना छळ करतात का, मराठ्यांना जाणून बुजून त्रास देतात का, हे मुद्दामहून मी मराठा समाजाला सांगतोय, महाराष्ट्रातल्याही सांगतोय आणि बीडचा विषय काढला म्हणून तिथल्याही सांगतोय की काय काय होतंय, काय सोशल मीडियावरती होतंय, बार काय ना लक्ष ठेवा. शहाण्या माणसांचं, काही तज्ज्ञांचं, काही हुशार बांधवांचं म्हणणं आहे की ते मुद्दाम करणार आहेत तुमचं लक्ष आरक्षणापासून हटण्यासाठी, कारण त्यांचं भागलं आता, ते निवडून येतील किंवा पडतील, पण त्यांचं भागलेलं आहे आता, त्यामुळे ते करतील. तर माझीच मराठा समाजाला विनंती, आजपासून एक महिनाभर बारकाईनं लक्ष ठेवा, कोण काय करतंय, कोण काय नाही करत, कोण जाणून बुजून करतंय, त्याचे सगळं बारकाईनं लक्ष ठेवून ते लिहून ठेवलं तरी चालतंय. कोण कोण आहेत, कोण कोणाला कशी फूस देतंय, काय करतंय, सोशल मीडियावर काय नेता काय बोलतोय, आता त्याचं भागून गेल्यामुळं नेते काय बोलते, त्यांचे कोण कोण असते, ते ते बारकाईनं लक्ष ठेवा. आजपासून एक महिनाभर लक्ष ठेवा, किती चुका होत्यात बघू. आपण मात्र आता शांत राहा, पण तुमच्यावर वेळ आली तर स्वसंरक्षण करा, स्वतःच शांत राहा. त्यांना काय अन्याय करायचा नाही, एक महिनाभर बघू. मी समोरच्यालाही सांगितलं की ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे, आम्ही तर बोललोच नाहीत, आ ते आधी तिकडून बोलले तेव्हा आम्ही इकडून बोललो, परंतु जरा किती दिवस गुरुगुरु करतेत हे बघू, जरा महिनाभर लक्ष ठेवा काय करतेत काय नाही. पण याचा अर्थ असा बी नाही तुमच्यावरती जर जास्त बेतायला लागले तुमचं स्वसंरक्षण तुम्ही करा. कारण सांगणाऱ्याने मला चांगलं सांगितलं की पाटील हे तुम्हीच आव्हान करा आणि तुम्ही शहाणपणाची भूमिका आम्ही म्हणतो म्हणून घ्या. आपल्या पोरात प्रचंड खतखत आहे आणि रोष निर्माण झाला आहे, त्यामुळं यांच्यावरची आता वेळ गेली, यांना मराठ्यांच्या नेत्याची गरज होती. आणि बऱ्याचशा नेत्यांचंही म्हणणं आहे त्यांच्या व्यासपीठावर बसलेल्या मराठ्यांच्या की आम्हाला वाटत नव्हतं की हे असं घडून आणतील, मग तो पक्षाचा कोणचा मराठा असू द्या, कार्यकर्ता कोणचाही असू द्या, आम्हाला वाटत नव्हतं हे असं करतील, पण आता हे त्यांचं वारं निघून गेलं. अगोदर म्हणले पाय पडले, पदर पसरते म्हणलेत, कुठं आयुष्यभर विसरणार नाही म्हणलेत, एवढ्याच वेळेस निवडून द्या म्हणलेत. आता आम्हाला पश्चाताप असा व्हायला लागलाय की त्यांच्याच व्यासपीठावर चढणाऱ्या मराठ्यांचं म्हणणं, कारण माझ्या पोटात नाही राहत काही, मी जे खरं आहे ते सांगत असतो की ही चूक झाली का काय असं लय वाटायला लागले. आम्हाला काय माहीत होतं की ही वेळ झाल्यावर असं करते. त्यामुळं सांगणाऱ्यांचं म्हणणं आहे की आपल्या पोरात म खूपच रोष, खूप खतखत आहे आणि ते गुरगुर मुद्दाम करायले. पण आता त्यांनाही सांगणं ठीक आहे, तुमच्यावरची वेळ गेली, तुम्ही येता निवडून येता पडताल, काय व्हायचं ते होईल दोन्हीपैकी एक काहीतरी. मी तर काय समाजाच्या खांद्यावर दिली होती, हरकत नाही, परंतु पुढं आणखी निवडणुका आहेतच, किमान माझं एकट्याचं मत सांगतो, मी पाठीमागेही सांगितलं की धनंजय मुंडेबद्दलची तरी आमची भूमिका अशी होती, माझी म्हणतो मी, समाजाची कशी होती मला नाही माहीत, की तो माणूस प्रामाणिक आहे, तो उपकार विसरत नाही. कारण ज्यावेळेस संकट होतं, ज्यावेळेस अडचणीत होते, त्यावेळेस मराठ्यांनी सांभाळलं, ते कधीच उपकार विसरत नाहीत, कधीच. आणि ते सातपंथी, ते जातीवाद बी करत नाहीत. आणि मी लोकांना खूप सांगायचो, त्यांच्या लोकांनी सुद्धा त्यांचा आदर्श घेतला पाहिजे, कारण गोपीनाथ मुंडे साहेबांनी सुद्धा जातीवाद इतका केलेला नव्हता. तसं धनंजय मुंडे कधी जातीवाद नाही करत, त्यांचा विचार यांनी घेतला पाहिजे. परंतु ह्या दोन चार दिवसात असं वाटायला लागलं की ते पण पुढे आहेत सगळ्यात, पोस्टच काय टाकायला होते, मलाच काय मारीन म्हणते त्यांचे कार्यकर्ते, अरे जा कसले स्वप्न बघता. पण जाऊ द्या, ठीक आहे, मराठा समाजाला माझा आव्हान मी बघतो, माझं मी बघतो, काय अडचण नाही. माझं संरक्षण करायला माझा सहा करोड मराठा खंबीर आहे, ते जाऊ द्या, ते होत राहील. परंतु समाजाला सांगतो की शहाण्या माणसांचं काहीच म्हणणं आहे, तज्ज्ञांचं म्हणणं आहे, खूप हुशार लोकांचं म्हणणं आहे, जातीय शांतता राहावी, त्यांना ठेवायची नाही जातीय शांतता, तुम्हीच आव्हान करा. कारण आपल्या पोरासुद्धा प्रचंड खतखते, प्रचंड रोष, त्यामुळं तुम्हीच सांगा. म्हणून मीच मराठा समाजाला सांगतो, शांत राहा, किती चुका करतात बघू, शांततेनं घ्या एकदम, कोण किती कोणत्या भावनेनं बोलतो याच्यावर लक्ष ठेवा. कारण आपण त्यांना पाच पिढ्यात विरोधक मानलेला नाही आहे, परंतु आता त्यांची इच्छा आहेच, तर बारकाईनं लक्ष ठेवा. फक्त आजपासून महिनाभर शांततेनं सगळं बघा, कोण कोण काय बोलतंय तेही लिहून ठेवा, किती चुका करतात हेही आपण म्हणणारालाच दाखवू. आता आपण म्हणणाराला दाखवू कोणाच्या चुका आहेत, काय काय करतात, कसं कसं केलंय. आणि याच्या पलीकडे सांगतो, पण तुमच्यावर जर अन्यायच व्हायला लागला तर स्वसंरक्षण करा. हा, मी शांत बसा म्हणलो म्हणून तुमच्या तुमचाही काही घातपात होऊ नये, स्वसंरक्षण करा, सावध राहा, पण सगळ्यांनी शांत राहा.